पंधराशे रुपये दिले तर आमच्या रिक्षावाल्याकडनं पाच हजार रुपये ते वसूल करतात. इन्शुरन्स मागला आहे, स्पेअर पार्ट मागलेले आहेत. आणि त्यात काय आलं, मेट्रो चालू झाली, मेट्रो चालू झाली, गव्हर्नमेंट गाड्या. आज रिक्षावाल्यांची अशी परिस्थिती, मी रिक्षावाल्याचा अध्यक्ष आहे, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष दिलीप लोळगे माझं नाव आहे. गेली बारा वर्ष मी रिक्षावाल्यांसाठी झगडतोय. चौदा सालापासून तर फार रिक्षावाले भीक मागायची वेळ आलेली. फार म्हणजे आम्हाला इतकं वाईट वाटतं, आम्हाला इतकं वाईट वाटतं काय बोलता सुद्धा येत नाही आहे. आणि आमचं कोण काही चालून देत नाही, आम्हाला कोण वालीच नाही आहे. काँग्रेसच्या चौदा चौदा सालाच्या पूर्वी जे आम्ही सुखी होतो, जे साठ बासष्ट रुपये पेट्रोल होतं, आज एकशे पाच रुपये
धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा प्रकार जो होणार आहे आणि रवींद्र भाऊ हे सर्वसामान्यातले कार्यकर्ते आहेत आणि या पोटनिवडणुकीत त्यांनी दाखवून पण दिलेले आहे आणि यावेळेस बहुमताने पण येतील.
महाराष्ट्रात काय होईल वाटतं, युवकांना काय वाटतं?
महाराष्ट्रात यावेळेस युवकांचं मत तर समजा तसं सांगायला गेलं तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि हे जे फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे त्याच्यामध्ये युवक शक्यतो तर जातीचं राजकारण वगळता काँग्रेस राष्ट्रवादीलाच बहुमताने करतील.
ऐंशी
म्हणजे महाविकास आघाडी सरकार येईल, महाविकास आघाडी येईल.
हां, महाविकास आघाडीत सरकार येईल. त्यामध्ये प्रिडिकेशन करायला गेलं तर काँग्रेस एक नंबर, राष्ट्रवादी शरद पवार गट दोन नंबर आणि त्यानंतर उबाठा गट राहील.
मुख्यमंत्री कोणाला बघू वाटतं मला झालं तर?
मुख्यमंत्री म्हणून बघायचं गेलं तर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर जयंतराव पाटलांनाच बघावं लागेल आणि न जर समजा अपोजिट साईडचं सरकार आलं भाजपचं वगैरे तर त्यावेळेस निश्चितपणे एकनाथ शिंदे परत एकदा येतील.
पण काँग्रेस मोठा भाव असेल ना इकडे महाविकास आघाडी, त्यावेळेस जयंत पाटील कसे?
काँग्रेस मोठा भाऊ असेल पण त्या त्यावेळेस पार्टिसिपेशन करताना काय करतील ते, पवार साहेब महत्त्वाचे पदं घेतील आणि काँग्रेस काँग्रेसचा नाना पटोले मुख्यमंत्री.
नाही, बहुतेक नाना पटोलेच होतील.